हल्ला केला.
operation sindoor जर सुरू असेल खरोखर, तर त्या ऑपरेशन सिंदूरचं पहिलं टार्गेट ते 6 दहशतवादी पाहिजे, ज्यांनी आमच्या 26 बहिणींचं कुंकू पुसलं आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची कल्पना तुम्हाला सुचली ना, महिलांची मते मिळावीत म्हणून किंवा महिलांची सहानुभूती मिळावी म्हणून, करेक्ट? मग ते 6 अतिरेकी कुठे गायब झाले? ते देशाच्या बाहेर तर गेले नाही आहेत. एवढी तुमची कडक बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, सैन्य आहे, युद्ध सुरू आहे, मग गेले कुठे? मग काय अपयश कुठे आहे तुम्हाला नक्की? आणि ह्याची जबाबदारी अमित शहाची.
पण राऊत साहेब, एकूण हे सगळं जे प्रकरण आहे त्यात आता असंही एक महत्व विश्लेषण व्यक्त होऊ लागलेलं आहे की देशातले काही अनेक महत्वाचे संवेदनशील विषयही या सगळ्या घडामोडींच्या निमित्तानं बाजूला काढले.
आता युद्ध काळामध्ये इतर विषयांकडे कोणी चर्चा करत नाही. अनेक प्रश्न आहेत त्या देशामध्ये, महागाईपासून भ्रष्टाचारापर्यंत वेगळे वेगळे विषय आहेत. पण आता युद्ध सुरू असल्यावर या विषयावरती लक्ष दिलं जात नाही.
राज्यातल्या राजकारणाचा विषय आहे. पुन्हा एकदा अजित पवार, शरद पवार आणि आता देवेंद्र फडणवीस एकत्र एका मंचावर आज येत आहेत. सहकार क्षेत्रासंबंधित एक चर्चासत्र आहे, त्यामध्ये पुन्हा एकदा दोन पवार एकत्र पाहायला मिळणार आहेत.
भारत पाकिस्तानमध्ये चर्चा होऊ शकते, भारत पाकिस्तानमध्ये आज चर्चा आहे ना, प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते, प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात. तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी. शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस, अजित पवार असतील, बरं का, हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे बघावं लागेल.
नाही, पण साहेब, जर असं असेल की दोन अशा देशांमध्ये चर्चा होते आहे, तर या निमित्तानं शिवसेनेमधला जो तणाव आहे तो निवळण्याच्या पार्श्वभूमीवर काही दोन गटांमध्ये चर्चा होऊ शकते का?
आमच्याकडे अजिबात तणाव नाही, आमच्याकडे काही तणाव नाही.
नाही, दोन शिवसेना.
आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे खंबीर आहेत, आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो आणि असे कोणतेही चुकीचे निर्णय आणि उद्योग ते करत नाही.
नाही, पवार साहेब गेल्या काही दिवसांपासून टाळायचे, म्हणजे मागील काही दिवसांपासून टाळायचे अजित पवारांसोबत स्टेज शेअर करणं, मागे मात्र ज्या चर्चा पाहायला मिळेल त्यामध्ये मागील 3 ते
पाकिस्तानला आपण टाळत होतो, युद्धाचीच भाषा केली होती ना, जिंदा या मुर्दा आर पार, तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल. आता टेबलावर ते बसले आहेत, भारताला धक्का बसलाय. आम्हाला असं वाटलं की लाहोर, कराची, इस्लामाबाद, रावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना. तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळेंविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केले, त्याची खंत आम्हाला वाटते.
आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो नसतो. हे सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही. आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडतंय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब, या सगळ्या पार्श्वभूमीत शरद पवारांनी त्यांचा संघर्ष हा संपवलेला आहे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमची पद्धत वेगळी. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेचे. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधी. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण आहे. जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र जो आहे तो आमचा प्रेरणास्थान. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्या शिवाय.
नाही, हे तुमचं नाही, नाही, राऊतसाहेब, हे तुमचं विधान अत्यंत महत्वाचं आहे.
संघर्ष
आल्यात तर तुमच्या बरोबर किंवा तुमच्या शिवाय, हे अत्यंत म्हणजे शरद पवारांशिवाय सुद्धा तुमचा संघर्ष सुरू राहील का?
हा मी नाही नाही, आम्ही संघर्ष करणारच आहोत.